बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते व माजी आमदार राजन तेली यांनी काल दसऱ्याच्या मुहूर्तावर राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. राजन तेली यांच्या पक्षप्रवेशाबाबत आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या आहेत. राजन तेली हे एकेकाळी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे खंदे समर्थक मानले जात होते. मात्र दरम्यानच्या काळात आताचे पालकमंत्री नितेश राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय झाले व त्यानंतर राजकारणातील काही प्रस्थापितांना धक्के बसायला सुरुवात झाली. या धक्क्यांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिले नाव हे राजन तेली होते. नारायण राणे यांच्यासोबत तत्कालीन काँग्रेसमध्ये एकत्र असताना ओसरगाव येथे महिला भवनमध्ये झालेल्या बैठकीमध्ये राजन तेली यांच्या विरोधात झालेला गोंधळ व त्यानंतर राजन तेली यांनी राणेंशी घेतलेली फारकत ही सर्वश्रुत आहे. परंतु त्यानंतर एकाच रात्री दोन वेळा पक्ष बदलून राजन तेली यांनी तत्कालीन भाजपची सावंतवाडी मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी देखील मिळाली, परंतु तेथे त्यांचा पराभव झाला व त्यानंतर पुन्हा एकदा राजन तेली नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपले नशीब आजमावण्यासाठी सामोरे गेले व तेथे देखील दीपक केसरकर यांच्याकडून तेली यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या निवडणुकीत सुद्धा राजन तेली यांना युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या माध्यमातून पराभवाचा सामना करावा लागला. मात्र एवढे पराभव होऊन देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय प्रवाहात टिकून राहणारे राजन तेली यांच्या राजकीय गणितांची मात्र नेहमी चर्चा सिंधुदुर्गात होत असते. सध्याच्या स्थितीत सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या फसवणूक प्रकरणी राजन तेलींवर चौकशीचा ससेमिरा येऊ घातलेला आहे. याबाबतची वृत्ते माध्यमांमधून प्रसिद्ध झाली आहेत आणि या संदर्भातच राजन तेली यांनी प्रवेशाच्या आदल्या दिवशी कणकवलीमध्ये पत्रकार परिषद घेत खुलासा केला व थेट पालकमंत्री तथा जिल्हा बँकेचे संचालक नितेश राणे यांच्या विरोधात थेट आरोप केले व त्यानंतर झालेला हा प्रवेश या साऱ्या पार्श्वभूमीवर हे गणित सुज्ञास न सांगणे लगे अशीच स्थिती म्हणावी लागेल, कारण राजन तेली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धुरंधर व धूर्त राजकारणी म्हणून ओळखले जातात. राजन तेली यांच्या पाठीशी भले कार्यकर्त्यांची मोठी फौज नसेल, पण राजन तेली यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणातील एक ब्रेन म्हणून असलेली ओळख हे त्यांच्या गाठीशी बरेच काही मिळून जाते. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून राजन तेली यांच्या समोरील अडचणी वाढण्याची शक्यता असताना तेली यांचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये झालेला प्रवेश हा बरेच काही बोलून जाणारा ठरतो आहे. यातच पालकमंत्री नितेश राणे यांच्यावर त्यांनी केलेले थेट आरोप व नितेश राणे व राजन तेली यांच्यामधील असलेले राजकीय वैर हे काही सिंधुदुर्ग जिल्ह्याला नव्याने सांगण्याची गरज नाही. या साऱ्या पार्श्वभूमीवर तेली यांचा झालेला पक्षप्रवेश हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय गणितांमध्ये महत्त्वपूर्ण ठरत आहे. राजन तेली यांनी पक्षप्रवेश झाल्यानंतर मुंबई येथे माध्यमांशी बोलताना माझा कुणावरही राग नाही, मी नाराज नाही, पक्ष वाढवण्यासाठी मी शिंदेच्या शिवसेनेत आलो असे स्पष्टीकरण दिले. मात्र हे स्पष्टीकरण कितपत खरे कितपत खोटे हे त्यांचे त्यांनाच माहिती, पण राजन तेली यांचा आमदार निलेश राणे यांच्यासोबतचा माध्यमांमध्ये पोचलेला फोटो हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातील भविष्यातील गणितांचा बोलका फोटो असल्याचे बोलले जात आहे. निलेश राणे व राजन तेली यांचे यापूर्वी काँग्रेसमध्ये असताना एकत्रित असलेले जवळचे संबंध देखील सर्वश्रुत आहेत. त्यातच राणेंसोबत काम केलेली जुनी टीम सध्या निलेश राणेंसोबत कुडाळ मालवण मतदारसंघात काम करत आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर राजन तेली या टीममध्ये मॅच होण्यास फारसा वेळ जाणार नाही हे मात्र निश्चित. पण शिंदेच्या शिवसेनेने राजन तेली यांना पक्षामध्ये प्रवेश देत असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का देण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला. मात्र हा प्रयत्न करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपला देखील हा एक धक्का असल्याचे बोलले जात आहे. कारण भाजपच्या ताब्यात असलेल्या जिल्हा बँकेसंदर्भात बँकेचे अध्यक्ष, संचालक यांच्यावर राजन तेली यांनी केलेले आरोप व त्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश, या साऱ्या पार्श्वभूमीवर शिवसेना प्रवेशाचा अर्थ हा समजने वालों को इशारा काफी है असंच सध्या तरी म्हणावं लागेल. पालकमंत्री नितेश राणे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणावर मजबूत पकड असताना पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून आता या एकूणच साऱ्या राजकीय घडामोडींच्या अनुषंगाने काय खेळी खेळली जाते ते पाहणे देखील महत्त्वाचे असणार आहे. परंतु राजन तेली यांचा पक्षप्रवेश हा माध्यमांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. तसाच राजकीय वर्तुळात देखील राजन तेलींच्या पक्षप्रवेशामुळे कुतूहल व उत्सुकता निर्माण झाली असून या पक्षप्रवेशामुळे येत्या काळात सिंधुदुर्ग होऊ घातलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असेल, सिंधुदुर्ग मधील अनेक नगरपालिका असतील, यांच्या निवडणुकांवर मात्र काय फरक पडणार ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.